मेरुलिंग हे देवस्थान ऐतिहासिक आहे, याचं महत्त्व काय आणि किती व कितव्या शतकातलं मंदिर आहे, काय सांग?
मी चंद्रकांत गणपत साखरे, मेरुलिंग पुजारी या नात्याने या देवा मेरुलिंग देवाचं महत्त्व सांगतो आहे. ही जी पिंड जी आहे ही रुद्राक्ष आकाराची पिंड आहे. इतर पिंड जी असतात त्या गुळगुळीत असतात आणि या पिंडीमध्ये एकूण सात गंगा आहेत. त्या सातीच्या साती गंगा वाहत असतात, त्याच्यातून पाणी पाणी कायम वाहत असतं. तर त्याच्यामध्ये त्या पिंडीच्या एका साईडला एक कुऱ्हाडीचा घाव पण आहे. हा कुऱ्हाडीचा घाव येण्याचं कारण की इथे इथे हे देवस्थान ज्या वेळेला होतं त्यावेळेला वाई भागातल्या किंवा या भागातल्या ज्या गायी इथे चरायला यायच्या तेव्हा चरत चरत एक एक गाई त्या पिंडीच्या वरती दूध सोडून द्यायची आणि ते सोडून दिल्यामुळं दूध सोडून दिल्यामुळं घरी मालकाला ती दूध देतच न नसे. ह्याचा शोध घेण्यासाठी तो मालक या ठिकाणी इथे आला. तर त्या कालावधीमध्ये ती गाईचा त्यानं दिवसभराचा पराक्रम पाहिला घनदाट या जंगलामध्ये आणि मग त्या ठिकाणी त्यानं त्याच्या हातामध्ये जी फरशी कुऱ्हाड होती त्या फरशी कुऱ्हाडीनं शोधायचा प्रयत्न केला आणि एक घाव टाकला. घाव टाकला तर त्या पिंडीच्या एका बाजूला पूर्णपणे तो घाव निघाला आणि कुऱ्हाड मागे आली तर ते रक्ताचा थर दिसला. याच्यावरून त्यानं ते पालापाचोळा पोच उघडायला प्रयत्न केला आणि आतून आवाज आला, मी आहे असा त्याला त्या गाईच्या गुराख्याच्या मालकाला हे दिला, म्हणजे आवाज दिला आणि त्यामुळे ती पिंड उघडली. उघडल्यानंतर श्रद्धेनं तो तिथे पूजन व्हायला लागलं आणि काही कालानंतर असेल पाची पांडव कालामध्ये ज्या वेळेला अज्ञातवासामध्ये या ठिकाणी इथे हे होते प पाच पांडव होते त्यावेळेला त्यांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार पूर्णपणे केलेला आहे. त्यानंतर देशपांडे अण्णा यांनी माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी साली या मंदिराचा पुनश्च निर्धार केला. त्यानंतर इथे शेजारी ब्रह्मेंद्र स्वामी आहे, हे ब्रह्मेंद्र स्वामींनी पण ह्या मंदिरामध्ये तपश्चर्या केलेली आहे. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी या देवाचा इतिहास आहे. स वरती शंकर आणि पार्वतीच्या दोन मूर्ती आहेत आणि पार्वतीच्या शेजारी घाटाईची मूर्ती आहे. घाटाई देवी ही शंकराची बहीण आहे आणि ती तीन वर्षातून एक वेळ रुसून इकडे येते. तिथले लोक इथे बारा पंधरा गावचे लोक इथं येतात आणि घाटाईला यात्रेच्या वेळेला घेऊन जातात तिथे कौल लावून. तसंच हि त्या कालावधीमध्ये पण इथं उत्सव असतो. अशा पद्धतीनं या ठिकाणी देवाचं महात्म्य छानपैकी आहे. नवसाला पावणारा देव आहे. एखाद्या व्यक्तीनं जर त्याची आशा काय असेल ती व्यक्त केली तर ती निश्चित पूर्ण होते असते. अशा पद्धतीने धन्यवाद. चंद्रकांत गणपत साखरे.